नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि आज एक नवीन रिडिंग घेऊन आलोय मी तुमच्यासाठी की कोणी मानो न मानो तुम्ही सर्वांचा आधार बनताय आणि हे महादेवांनी जाणले, कारण तुम्ही आधार आहात. हे प्रत्येक किती वेळा कितीतर वेळा तुम्ही कुणालाही जाणवून देत नाही किंवा तुम्ही कुणालाही दाखवून देत नाही की कोणतीही गोष्ट जरी झाली किंवा जरी केला किंवा तुम्हाला माहित आहे तुम्ही काही गोष्टीमध्ये खूप हस्तक्षेप करता किंवा समोरून नाही तर पाठीमागून तरी तुम्ही इतरांना मदत करता, पण या मदतीचा तो मनामध्ये प्रत्येक वेळी असं एक मनामध्ये असं हे असतं की आपण काय करतोय हे समोरच्याला जाणवत नाही किंवा त्याचा त्यांना आतून हे नसतं, त्याला ग्रॅटिट्यूड नसतं, देत नाहीत ते. तर इथं तो जो मनातला तुमच्या भाव आहे ते कुठंतरी दुःख किंवा आत मनामध्ये काहीतरी असं हे आहे की बऱ्याच वेळा असं होतं की मी यांच्यासाठी एवढं केलं किंवा मी हे करतोय, जरी तुम्ही म्हणून दाखवत नसला, बोलत नसला तरी सुद्धा तुम्हाला स्वतःला आतून असं माहित असतं की माहित आहे की असं तुम्ही करताय, पण त्याच्यासाठी थोडंसं छोटंसं हे सुद्धा नाहीये किंवा काही तुमचं त्याची तिथं दखल घेतली जात नाहीये, तर तुम्हाला अप्रिशिएशन दिलं जात नाहीये. तर ह्या सगळ्या गोष्टी मग ते कुठंही कुठल्याही ह्याच्यामध्ये असू दे, मुलांबाबतीत असू दे, घरात असू दे, बाहेर असू दे, कुठेही असू दे, तर इथं तुम्हाला तेच mahadev तुम्हाला सांगतायत आणि साक्षात महादेवांचाच हा मेसेज आहे की तुम्हाला कोणी मानू नाही मानू, त्यांना काय वाटतंय, कुणी तुम्ही काय करताय काय नाही, त्यांनी अप्रिशिएशन तुम्हाला देऊ देत, तुम्हाला शाबासकी देऊ देत नाही देऊ देत, किंवा तुम्ही त्यांनी म्हणू देत नाही म्हणू देत की तुम्ही तुमच्यामुळे होते किंवा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीसाठी खूप तुम्ही हे आहात, म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी आहात म्हणून. तर इथं तुम्हाला mahadev तेच सांगतात की विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, तुमचा उद्देश खूप चांगला आहे, तुमच्यावर स्वतःवर विश्वास ठेवा. आणि त्यांनी महादेवांनी हे जाणले की तुम्ही जे आहात तुम्ही स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्यांना महत्व देता, तुम्ही स्वतःवर प्रेम करताय, तुम्हाला शिकवले महादेवांनी स्वतःवर प्रेम करायला, पण हे प्रेम करत असताना काही गोष्टी अशा आहेत, काही हे असं आहे की तुम्ही इतरांसाठी अगदी हाकेला त्यांच्यावर धावून जाता, सगळं करताय, पण तिथं तुम्हाला जे हवंय खरंच ते तिथं तुम्हाला मिळत नाहीये. तर mahadev तुम्हाला सांगताय की तुम्ही आधार आहात आणि जिथं जे सगळ्या गोष्टी जिथं म्हणजे कोणत्याही त्यांनी जे अप्रिशिएशन दिले किंवा त्यांनी जे तुम्हाला शाबासकी दिले किंवा त्यांनी जाणले की तुम्ही आधार आहात इतरांचा, त्यांच्या शब्दाला कुणी किती म्हणू नाही म्हणू, पण तुमच्यामध्ये काय शक्ती आहे, तुम्ही आधार देण्याची काही तुमच्यामध्ये कॅपॅबिलिटी किती तुम्ही सगळ्यांना सांभाळून घेण्याची आहे, हे फक्त आणि फक्त महादेवांना माहिती आहे. मग कोणते मानू न मानू त्यांचं त्यांच्यावर सोडून द्यायचं, कारण जैसी करणी तैसी भरणी, ज्याचे कर्म त्यांचे, कुणी म्हणण्यासाठी काय करायचं नाही. तर त्या गोष्टी तुम्ही केलेल्या आहात त्याचं समाधान तुम्हाला आहे.
कुणीही नाही जाणलं तरी सुद्धा आपण आपल्या हातून कर्म चांगले करायचे. असे कर्म करायचे की त्या कर्मामुळे स्वतःलाही आनंद झाला पाहिजे, इतरांनाही आनंद झाला पाहिजे, समाधान मिळालं पाहिजे, ना की आपल्या कर्मामुळे इतरांना त्रास झाला पाहिजे. कारण प्रत्येक वेळी जे कर्म जो करतो त्या कर्माची फेड त्यालाच करायला लागते. त्यामुळं त्यासाठी तुम्ही स्वतःला दोष नाही द्यायचा आहे, तर तुम्ही फक्त तुमचं कार्य करत राहायचंय, तुम्ही फक्त तुमचं काम करत राहायचंय. जे काही करताय, जे काही बघताय ते mahadev बघतायत. त्यामुळे तुम्हाला त्याचं टेन्शन घेण्याची काही गरज नाही आहे आणि त्याचा जास्त विचारही करायचा नाही आहे. तर जे काय आहे ते महादेवांना समर्पित करायचं आहे आणि mahadev म्हणूनच महादेवांनी मेसेज केलाय, कारण तुम्ही जर जास्तच विचार करताय किंवा जास्तच या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह होताय त्यामुळेच अशी रिडिंग हा विषय आला असेल. तर mahadev म्हणूनच तुम्हाला सांगतायत की कोण मानून ना मानू तर ते मॅटर नाही करत तुमच्यासाठी, कारण तुम्ही वन ऑफ पर्सन असे आहात की तुम्ही तुमच्या आयुष्याबरोबर, तुमच्या स्वतःबरोबर, तुमच्याकडे किती आहे त्याबरोबर तुम्ही इतरांचाही विचार करता, त्यांच्यासाठी करण्यासाठी उत्सुक असता, पुढे जाता, हे खूप महत्वाचं आहे. आणि ते नोंदवलं जातं. जसं कर्माची नोंद असते, एक दुष्कर्म असतात, सत्कर्म असतात आणि कर्माचा घडा असतो. तो एक चांगल्या कर्माचा असतो आणि एक वाईट कर्माचा असतो. मग आपल्यामुळे कुणाला चांगलं होतंय त्या कर्माचा घडा लवकर भरतोय की आपल्यामुळे कुणाला त्रास होतोय त्या कर्माचा घडा लवकर भरतोय. ह्या दोन्हीही गोष्टी जेव्हा कुठला घडा लवकर भरेल त्याचं त्या कर्माचे फळ तिथे ते दिले जातात. त्यामुळे ट्रस्ट करा, विश्वास ठेवा. मी तुम्हाला पहिलेच हे सांगितलं, कार्ड काढायच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलं की विश्वास ठेवा. तुम्ही जे चांगले कर्म केलेले आहेत, तुम्ही जे म्हणजे तुमच्यामध्ये अजिबात स्वार्थीपणा नाही आहे, निस्वार्थपणे तुम्ही इतरांना जी मदत करताय, त्यांच्यासाठी ज्या काही चांगल्या गोष्टी करताय, मग त्यांच्या कुठल्याही बाबतीत असू दे, त्यांच्यासाठी तुम्ही स्वतःहून पुढे जाऊन मदतीचा हात उभा करताय, उभं राहता तुम्ही मदतीसाठी. आणि तरी सुद्धा तुम्हाला एक कुठंतरी डावललं जातं, तुम्हाला तुमच्यावर विश्वास ठेवला जातो किंवा तुम्हाला ते अप्रिशिएशन दिलं जात नाहीये, तुम्हाला त्या बाबतीत काही गोष्टींना खूप त्रास तुम्हाला होतो. तर इथं तेच तुम्हाला mahadev सांगतात की ह्या सगळ्या गोष्टी क्षुल्लक आहेत, त्याला काहीही काडी मोल नाहीये, काहीही मोल नाही त्याला. कारण तुमचा आधार, तुमचा विश्वास, तुमचा उद्देश हा खूप लाख मोलाचा आहे. आणि जो महादेवांवर आहे की तुमचा उद्देश चांगला आहे, तुम्ही एखादं चांगलं काम करताय, इतरांना मदत करताय, ज्या माणसांना मदत केला त्या माणसं ती लोक तुम्हाला डावलली तरी सुद्धा तुम्ही त्यांच्याबरोबर आहात.
तुम्ही आहात. त्यांनी हाक मारली तर तुम्ही पुढे राहा, तिथं त्यांच्याबरोबर उभं राहणार, कारण कुणाबद्दलही अडी मनामध्ये तुम्ही ठेवून राहत नाही. तुम्ही मोठ्यातला मोठा ज्याने गुन्हा जरी म्हणजे काही जरी हे केलेलं असेल तरी सुद्धा माफ करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. तसाच सगळ्या गोष्टींसाठी स्टँड घेण्याचाही ही शक्ती तुमच्यामध्ये आहे आणि ही जी शक्ती आहे त्यामुळे स्वतःला कुठेही कमी समजू नका असं mahadev तुम्हाला सांगतायत. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये स्वतःला कमी समजू नका, स्वतःला डावलू नका, कारण तुमची शक्ती, तुमची ताकद, तुमची बुद्धी, तुमची युक्ती, तुमचा आधार, तुमचा विश्वास हा खूप मोठा आहे, खूप लाख मोलाचा आहे. त्याला कुणीही त्याला हे देऊ नाही शकत. तर इथं म्हणूनच बघा, हे तुमच्यासाठी एवढं मोठा हा गेटवे प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडलं जाते. कुणी मानो नाही मानो, कारण आता जरी तुम्हाला काही गोष्टी म्हणजे जे मॅनिफेस्ट तुम्ही करत होता, जे तुम्ही काय मागत होता, तुम्ही जे कष्ट करत होता, तुम्ही त्यांना आधार देत होता, विश्वास देत होता, मी आहे हा शब्द तुमचा सगळ्यांसाठी होता. तो शब्द कुणी मांडला नाही मांडला तरी सुद्धा परमेश्वराने तो जाणलाय. तर म्हणूनच ते तुमच्यासाठी मोठं असं गेट ओपन करतायत. आता जरी त्याच ज्यांनी तुम्हाला हे केलं त्यांनाच आता लक्षात येईल किंवा जाणवेल, त्यांना ह्या गोष्टी जाणवतील की असं कसं, म्हणजे तुमच्यामध्ये जे परिवर्तन होणार आहे, तुमच्या स्वतःमध्ये जे परिवर्तन होणार आहे, जे मॅनिफेस्टेशन तुम्ही केलेलं आहे त्याचे दरवाजे उघडतायत. मग तुमच्यामध्ये अबंडन्स येतोय, तुमच्याकडं सुख येते, समाधान येते, आनंद येतोय. ह्या सगळ्याचे दरवाजे तुमच्यासाठी mahadev उघडतायत, त्याचा तुम्हाला आनंद घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला फक्त महादेवांवर विश्वास ठेवायचा आहे. नाही मला मी इतकं चांगलं करतो तरी सुद्धा मला चुकीचं का ठरवलं गेलं किंवा मी चुकीचं आहे का, ह्या गोष्टीबद्दलचा विचार करण्यामध्ये स्वतःची एनर्जी, स्वतःचा तुमचा वेळ खूप तुम्ही वाया घालवला किंवा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही स्वतःच लो एनर्जीमध्ये जाता. तर हे नाही करायचंय कारण तुमची शक्ती त्यांनी ओळखली महादेवांनी. कुणीही तुमच्या शक्तीची ओळख करून घेण्याची ज्या म्हणजे कुणामध्येही तशी ज्याची खरंच खूप आतपर्यंत त्याने परमेश्वराशी कनेक्टेड असलं पाहिजे किंवा त्याच्यामध्ये इतकी भक्ती असली पाहिजे, तोच तुम्हाला ओळखेल आणि तरच त्याला कळेल की तुम्ही किती पॉझिटिव्ह, किती सकारात्मक सोल तुम्ही आहात आणि तुम्ही इतरांसाठी अशी चपळ असता. जसं बघा एखादं ॲनिमल स्पिरिट सुद्धा असतात आणि तसा ॲनिमल स्पिरिट तुमचा घोडा आहे आणि हा घोडा म्हणजे मला खूप वेळा असं तुमच्यासाठी हे होतं, कारण ही सोल फॅमिली आहे, सबस्क्रायबर्सची एनर्जी असते रिडिंगला. तर मी बरेच वेळा असं मी ॲनिमल स्पिरिटचं हे करते तर तिथं मला घोडाच दिसतो आणि ही चपळता तुमच्यामध्ये आहे, तुमच्या शब्दामध्ये असेल, तुमच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये आणि बाकी तुमचं जे काही काम करताय त्यामध्ये सुद्धा तुमची चपळता आहे, त्याच्यावर सुद्धा खुन्नस घालून लोक हे करतात. तुमचा उद्देश हाच असतो की सगळ्या ह्याच्यामध्ये काहीतरी चांगलं घडलं पाहिजे, काहीतरी चांगलं केलं पाहिजे, काहीतरी चांगल्या गोष्टी घडवल्या गेल्या पाहिजेत. तर हे घडवत असताना इतरत्र तुमच्याबद्दल नकारात्मक वातावरण तयार होतं ते तुमच्या, पण ते सगळं सोडून mahadev तुम्हाला हेच सांगतायत की जाणीव ही आहे, महादेवांना आहे, तुमचा उद्देश त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. आणि आजूबाजूला ज्यांची पात्रता नाही आहे त्यांनी तुम्हाला अप्रिशिएट करावं किंवा त्यांनी तुम्हाला दाद द्यावी अशी तुम्ही अपेक्षा करू नये, असं mahadev तुम्हाला सांगतात की अपेक्षा करू नका कुणाकडूनही, विश्वास ठेवा आमच्यावर, आम्ही आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी, जे जे कार्य, जे काही गोष्टी तुम्ही तुमच्या हातून करताय किंवा जे मेसेजेस तुम्हाला दिले जातात, त्याचं टॅरो रिडिंग म्हणून असू दे किंवा तुम्हाला तुमचे इंट्युशन्स आहेत स्वप्नांच्या माध्यमातून असू दे, जे काही मेसेज तुम्हाला दिले जातात त्या पद्धतीने तुम्ही काम करता, ते तुम्ही खूप छान खूप छान पद्धतीने करताय. म्हणूनच इथं हा गेट ओपन होतोय, गेट ओपन होतोय, ट्रान्सफॉर्मेशन होतोय, परिवर्तन होतंय. जे जे काय काय तुम्ही मागितले परमेश्वराकडून, जे स्वतःसाठी मागितला, इतरांसाठी मागितला, सुख मागितला, समाधान मागितला, इतरांसाठी मागितला, किती कोणीही तुमच्याबद्दल काही हे केलं तरी सुद्धा दुसऱ्यासाठी समाधान आणि सुख आनंद मागणं ह्यासाठी खूप मोठी सोल असावी लागते. तिच्यामध्ये मातृत्व असावं लागतं, तिच्यामध्ये प्रेम असावं लागतं, आनंद असावा लागतो आणि दुसऱ्याचं सुख बघण्याची तशी ती नजर इतकी चांगली असावी लागते, भावना शुद्ध असावी लागते आणि ती तुमची आहे. म्हणूनच हे ट्रान्सफॉर्मेशन होते आणि हा परिवर्तन तुमच्यासाठी होऊन एक हा गेट ओपन होतोय. तर हा आनंद, हे सुख आणि हे मॅनिफेस्टेशन जे केलेलं आहे ते उपभोगण्याची हा काळ आहे आणि तुमच्याकडे येते. त्यामुळं विश्वास ठेवा, नको तिथं तुम्ही तुमची एनर्जी आणि वेळ वाया न घालवता तुम्ही तुमच्या आनंदाकडे लक्ष द्या. जे मॅनिफेस्ट तुम्ही केला त्याकडे तुम्ही लक्ष देण्यासाठी mahadev तुम्हाला सांगताय, कारण त्यांना जाणीव आहे तुमच्या कष्टाची, तुमच्या श्रमाची, तुमच्या डोळ्यातल्या प्रत्येक थेंबाची, तुमच्या हसूची, जे हसू तुमच्या चेहऱ्यावर आहे, दुसऱ्याचं सुख बघितल्यावर होणारा आनंद जो तुमच्यामध्ये आहे ते परमेश्वराला माहित आहे. त्यामुळं नको तिथनं अपेक्षा नाही करायची. जिथं जिथं माहिती आहे आपल्याला आपण सरेंडर झालेलो आहोत किंवा समर्पित झालेलो आहोत, महादेवांना समर्पित झालेलो आहोत, त्यांना काय माहिती आहे आपल्याबद्दल, किंवा आपली भक्ती जी आहे, आपली जी आतून जी भावना आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचलेली. तर हा ट्रस्ट करा, विश्वास ठेवा, जे जो होता है अच्छे के लिए ही होता है आणि गोइंग फॉरवर्ड. खूप छान कार्ड आहे. तर mahadev तुम्हाला तेच सांगतात, कोणी मानो न मानो, तुम्ही आता, कारण तुम्हाला आता फक्त पुढे जायचंय, तुम्हाला आता हा विचार करत बसायचं नाही की याला काय वाटलं, त्याला काय वाटलं, मग मी पुढे गेलो किंवा माझ्यामध्ये चेंजेस झाले, मला वेगळं तुमच्या आयुष्यामध्ये जे जे काही वेगळे चेंजेस झाले तर ते त्याला काय वाटेल, याला नाही विचार करायचा, विश्वास ठेवायचा फक्त परमेश्वरावर, कारण त्यांनी हा मार्ग तुमच्यासाठी खुला केलाय, जो सूर्योदयाकडे चाललेला आहे, सूर्याकडे चाललेला आहे, प्रकाशाकडे चाललेला आहे, त्या मार्गावर तुम्हाला पुढे जायचं आहे. ट्रान्सफॉर्मेशन आहे, खूप मोठं गेट तुमच्यासाठी ओपन होते, घोड्यासारखी चपळता तुमच्यामध्ये आहे आणि इतका सगळा अबंडन्स तुमच्याकडे येत असेल तर तो स्वीकारा.
ट्रस्ट करा. आणि हे सगळं करताय म्हणूनच तुमच्या आयुष्यात सगळं वेगळ्या तुमचा भक्ती मार्ग असेल, अध्यात्माकडे जाण्याचे जो रस्ता आहे तो रस्ता सगळा खुला केला जातो. जे तुमच्या रस्त्यामध्ये अडथळे होते ना, चिखल, दगड, माती, जे काही सगळे अडथळे होते ते सगळे अडथळे त्यातनं तुम्हाला बाहेर काढलं जाते. तुम्हाला तुमचा रस्ता क्लिअर करून दिला गेलेला आहे. इथं हे ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे हा तुमचा रस्ता क्लिअर करून दिलेला आहे. आणि यामध्ये आता कुणाला काय वाटतंय यापेक्षा तुम्हाला काय वाटतंय हे महत्वाचं आहे. कोणी मानू ना मानू तुम्ही काय आहात, महादेवांना माहित आहे की तुम्ही कोण आहात, तुम्ही काय आहात, तुम्ही काय करताय, कोणतंही कार्य करण्यामागचा तुमचा उद्देश किती शुद्ध असतो, तुम्ही कार्य किती सचोटीनं करता, कर्तव्यदक्षपणे करता. जर तुम्ही एक मार्गदर्शक असाल, तुम्ही लिडरशिप करताय तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही किती स्वच्छपणाने करता. मग हे करत असताना कुणालाही हे जरी वाटत असेल, त्यांनी तुम्ही जी लिडरशिप केलेली आहे किंवा तुम्ही जे मार्गदर्शन करताय यामध्ये तुम्हाला त्यांनी अप्रिशिएशन करत नाही आहेत किंवा तुम्हाला ते तुमचं कौतुक करत नाही आहेत, तुम्हाला तिथे एक हे दिलं जात नाही, शाबासकी दिली जात नाही, तुम्हाला तिथे डावललं जात तर नाही आहे. असल्या लोकांच्या आजूबाजूला न राहता तुम्हाला तुमच्या कुवतीप्रमाणे तुमचं जे खरं जे बक्षीस आहे ना ते mahadev तुम्हाला आता देणार आहे. आणि सगळ्यांचे असे डोळे चाट पडतील, सगळ्यांना असं बुद्धी त्यांची हे होईल की तुम्हाला हा असा आनंद जर तुमच्यापर्यंत आला आणि तुम्हाला दिला, हे मॅनिफेस्टेशन, हे परिवर्तन, हा रस्ता जर तुमच्या आयुष्याचा सुरू झाला आणि एक नवीन अध्याय सुरू झाला, त्यावर तुम्ही पुढे गेला की हे जे तुम्हाला डावलणारे आणि तुम्हाला त्रास देणारे लोक आहेत ना, त्यांना त्यांच्याच करणीवर त्यांचा पश्चाताप होईल. त्यामुळं तुम्ही विश्वास ठेवा, फक्त महादेवांवर विश्वास ठेवा आणि विश्वास ठेवा तुमच्या पूर्वजांवर, है की नाही. कारण पितृपंधरवडा सुरू आहे, पितृपक्ष सुरू आहे आणि कुणी मानू या ना मानू, मग इथं तुमचे पूर्वज सुद्धा तुम्हाला सांगतायत आणि mahadev सुद्धा तुम्हाला सांगतायत, कोणी मानू न मानू, कोण चांगलं म्हणू नाही म्हणू, तुम्ही जे काय काम करताय, जे काय कार्य करताय ते काहीतरी चांगलं आहे, चांगलं होणार आहे किंवा चांगल्या होण्याच्या दृष्टीने तुम्ही करताय. पुढे जाऊन याचं फळ काय मिळणार आहे हे महादेवांना माहित आहे. त्यामुळं तुम्ही तुमच्या हातून, तुम्ही याचं तुम्ही फक्त एक माध्यम आहात, पण ते माध्यम म्हणून करत असताना सुद्धा तुम्ही खूप चांगल्या प्रामाणिकपणे, खरेपणाने ते काम करताय. म्हणूनच mahadev तुम्हाला सांगतायत, त्यांना जाणीव आहे, इतरांना कोण काय मानू दे नाही तर नाही मानू, त्यांच्याकडे तुम्ही लक्ष द्यायचं नाही आहे. आणि तुम्ही जे आहे तुम्ही तुमच्या फॅमिलीचा एक पॅटर्न बदलताय. जर तुम्ही अध्यात्मामध्ये आहात, भक्तीमध्ये आहात, त्यामध्ये तुम्ही पुढे जाताय, एक मार्गदर्शक म्हणून काम करताय, तुम्ही गुरुभूमिकेमध्ये आहात, गुरुची सेवा करताय आणि वेगवेगळ्या हिलर, जर हिलर सुद्धा तुम्ही असाल तर हिलिंग पॉवर तुमच्यामधली आहे ती सुद्धा तुमच्यामधली वाढते. आणि तुमचे पूर्वज तुम्हाला सांगतायत की त्यांचा खूप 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 आशीर्वाद तुमच्यावर आहे, तुमच्या रस्त्यातले सगळे अडथळे त्यांनी दूर केले. एक खूप मोठं ब्लॉकेजेसचं जो हे होतं ते सगळं कट केलेलं आहे आणि तुमच्या पूर्वजांचा खूप आशीर्वाद तुमच्यावर आहे, कारण तुम्ही तुमच्या फॅमिलीचा पॅटर्न बदलताय, तुमचं कुळ, तुमची मुलं, तुमची परंपरा हे सगळं अगदी आघाडीला उच्च लेवलला जाते. कारण एक गरिबीचं म्हणजे एक पॅटर्न होता तो सुद्धा तुम्ही इथं संपवताय आणि एका मोठ्या उच्च अशा पदावर किंवा उच्च लेवलला तुम्ही आता इथं पोहोचताय. असा तुमचे पूर्वज तुम्हाला सुद्धा इथं सुद्धा हा मेसेज देत आहेत की सुद्धा मी इथं काय म्हटलं तुम्हाला, ज्यांनी तुम्हाला डावललं किंवा ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला, ज्यांनी तुम्हाला तुमच्या चांगलं जे तुम्ही सगळं करताय त्याच्याबद्दल अप्रिशिएशन न देता हा काही गोष्टी हे केलं तर तिथं तुम्हाला पूर्वज ते सांगतात की त्यांना अचाट पडतील, त्यांना आश्चर्याचा धक्का बसेल की असं कसं हे होऊ शकतं. इतक्या मोठ्या लेवलला तुम्ही जाणार आहात, तुमचे विचार असतील, तुमची श्रीमंती, तुमचं सगळं हे तिथपर्यंत तुमचं पोहोचणार आहे. आणि हे सगळं तुमच्या आयुष्यात नवीन उलाढाली ज्या आहेत त्या सगळ्या तुमच्या आयुष्यात घडतात. पॅटर्न तुमचा सगळा बदलतोय आणि हे बदलत असताना तुम्ही खूप काळ ह्याच्यामध्ये घालवलाय. तुम्ही स्वतःला बदलण्यामध्ये, तुमचा पॅटर्न बदलण्यामध्ये आणि तुमचं जनरेशन डेव्हलप जे आहे ते सगळं करण्यासाठी तुम्ही खूप बदल ह्याच्यामध्ये तुम्ही खूप पॅटर्न पण बदलण्यामध्ये खूप हे केले आणि पेशन्स ठेवलाय महत्वाचं म्हणजे. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही खूप प्रोटेक्टेड आहात, सर्वोच्च संरक्षण आहे तुम्हाला, प्रोटेक्ट केलेलं आहे तुम्हाला. कोणी मानो व न मानो तुम्ही सर्वांचा आधार बनता आणि महादेवाने हे जाणले तर हे म्हणूनच तुम्हाला इथं सर्वोच्च संरक्षण दिलं जाते, सुप्रीम प्रोटेक्शन तुम्हाला दिलं जाते. आणि हे प्रोटेक्शन म्हणजे तुम्हाला तुमचे जे लिमिटेशन्स आहे, जे कॉर्ड्स आहे ते कट करून तुम्हाला बाजूला तुम्हाला घेऊन नेलं जाते. कारण काही वेळा ग्रोथ, तुमच्या ग्रोथमध्ये जे काही अडथळे येत होते, तुमच्यात जे परिवर्तन किंवा तुम्ही जे तुमचं जो अबंडन्स आहे आणि तुमचं जो ग्रोथ आहे तुमचे त्याच्यामध्ये अशा काही गोष्टी होत्या. मग इथं जे तुम्हाला वाटलं की कुणी तुम्हाला अप्रिशिएट करत नाही किंवा तुम्हाला कुणी केलेल्या कामाबद्दलचं हे नाही आहे, पण माणूस आहे आपण, आपण काय देव थोडीच आहे, पण माणूस आहे. तर ह्या ॲज अ ह्युमन बिईंग प्रत्येकाला वाटत असतं आपण निदान केलेलं आहे त्याच्याबद्दलचं निदान एक thank you असेल किंवा अप्रिशिएशन असेल, थोडंसं तरी निदान त्या माणसाच्या त्या हावभावामध्ये, बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये ते दिसावं, एवढंच छोटीशी अपेक्षा असते, तर ती सुद्धा ती होत नाही आहे. तर इथं तेच सांगितलं जाते, अशा सगळ्या वातावरणापासून तुम्हाला कट केलं जाते, तुम्हाला बाजूला नेलं जाते, कारण तुम्ही तुमचा जो औरा आहे तो खूप मोठा आहे, खूप ब्राईट आहे औरा. आणि हा औरा तुमचं जे दिसणं आहे, तुमचं जे आध्यात्मिक तुमच्यातली जी पॉवर आहे किंवा तुमच्यातली जी शक्ती आहे, जी ऊर्जा आहे ती खूप मोठं कार्य करणारी आहे. आणि तुम्ही अशा करंट चॅलेंजेसमध्ये आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकून पडलाय आणि त्यामुळं तुम्हाला वेगळी दुनिया मी बघतच नाही आहात तुम्ही. तुम्ही त्यातच ह्याने नाही हे नाही म्हटला, त्याने ते नाही म्हटला किंवा असं झालं तसं झालं, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तिथंच अडकून पडला. तर तुम्हाला खूप मोठं काम करायचंय, खूप मोठं कार्य करायचंय, कारण तुमच्यामध्ये भावना शुद्ध आहे, उद्देश शुद्ध आहे, तुमच्यात कला आहे, गुण आहे आणि इतरांना मदत करण्याची भावना तुमच्यामध्ये आहे, आधार देण्याची आहे, उद्देश स्वच्छ आहे. तर तुमच्याकडून खूप मोठं कार्य करण्याची जी एक हे महादेवांना आहे. म्हणूनच mahadev तुम्हाला सांगताय तुमच्यासाठी खूप मोठं गेट ओपन केलेलं आहे, त्यांनी परिवर्तन होते. तर काय इतरत्र छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लक्ष द्यायचा नाही, ते कॉर्ड्स कट करायचे आणि ते कट करताय, ते कॉर्ड्स कट करून म्हणजे ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात अडथळे येत आहेत त्यांना तुमच्यापासून दूर करून एक नवीन मार्ग तुमच्यासाठी इथं खुला केला जातोय. कारण तुम्ही इथंच अडकून पडताय. तुम्ही अशा गोष्टींमध्ये अडकून पडताय ज्या तुमच्या आयुष्यामध्ये महत्वाच्या नाही आहेत, ज्या तुम्हाला थांबवतायत, ज्या तुम्हाला तुमची ग्रोथ थांबवतायत, तुमची प्रगती थांबवतायत, त्याच्यामध्ये अडथळे बनतायत. तर ते जे काही अडथळे बनतायत म्हणजे लोक असू देत किंवा आजूबाजूची परिस्थिती असू दे किंवा काहीही, त्यापासून तुम्हाला इथं दूर नेलं जाते आणि तुमच्या कार्याकडे तुम्हाला पुढं घेऊन नेलं जाते इथं. आणि त्यासाठी सुप्रीम प्रोटेक्शन आहे, सर्वोच्च प्रोटेक्शन तुम्हाला इथं दिलं जाते. आणि डिवाइन डायरेक्टर आहे, कोणी मानू न या न मानू की तुम्हाला महादेवाने जाणले की तुम्ही खरे आहात, कारण तुम्ही जे दिग्दर्शित करता, तुम्ही जे तयार करता, मग तुमचे कंटेंट असतील, तुमच्या गोष्टी असतील, तुमचे प्रपोजल्स असतील, तुमच्या कोणत्याही गोष्टी असतील, जे काही तुम्ही तयार करता ते तुम्हाला स्वतःला आनंद देते, तसंच इतरांना प्रेरणा देणारा आहे. त्यामुळं तुम्हाला त्यांना काय वाटतंय नाही विचार करायचा, तुम्हाला त्यामध्ये आनंद मिळतोय. मग तुम्ही जे काही कुठल्याही गोष्टी तुम्ही काही करत असाल किंवा इतरांसाठी जे करताय, स्वतःसाठी करताय, चांगलं काही करताय, त्यामुळं ते जे करत असताना त्यातनं तुम्हाला मिळणारा आनंद लाख मोलाचा आहे. मग हा आनंद तुम्ही घेताय. तुम्ही डिवाइन डायरेक्टर, जे डिवाइन जे आहेत की नाही, जे परमेश्वर आहेत, mahadev आहेत, ते डायरेक्टर आहेत, ते दिग्दर्शक आहेत. मग या सगळ्या रिडिंगचा विषय हा इथंच आला. mahadev आहेत, ते डायरेक्टर आहेत, ते दिग्दर्शक आहेत, त्यांना माहित आहे, त्यांनी पिक्चरही बनवले, कलाकार त्यांनी निर्माण केलेले आहेत, पिक्चर हा ते रिलीज करणार आहेत, त्यामुळे त्यांना माहित आहे कोण कुठला कलाकार आहे किंवा कोणत्या कुणाकडे काम दिलेलं आहे, तो कसं करतोय, त्याची नोंद त्यांच्याकडे आहे. त्यामुळे त्यांना माहित आहे की तुम्ही काय करताय ते. इतरांना तुम्हाला इतरांनी त्याचं हे द्यावं याची काहीच गरज नाही आहे. असं mahadev तुम्हाला मेसेज देतात की हे तुम्हाला दुसऱ्यांनी सांगायची काही गरज नाही आहे, तुम्हाला त्यांनी शाबासकी द्यायची काही गरज नाही आहे, mahadev देत आहेत. कारण जो करता करविता आहे तो आहे ना. बाकीच्या गोष्टींना बाकीची लोक तुम्हाला काय करायचंय, बाकीची कशाला पाहिजे, त्यांच्यामुळे स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. आलोय आपलं काम करायला, आपलं काय काम आहे, प्रत्येकामध्ये वेगवेगळी कला असते, गुण असतात आणि काम करण्याची पद्धत असते. ती तुमची तुमची जी आहे ती तुम्ही ओळखून तुमच्या यांना तुम्ही पुढे जायचं आहे. कारण कुणाला काय वाटतं यापेक्षा तुम्हाला काय वाटतं, तुमचा उद्देश किती शुद्ध आहे, छान आहे, खूप समाधान देणारा आहे, हे खूप महत्वाचं आहेत. हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. आणि mahakali, <laughs> thank you so much mahakali, thank you, thank you, thank you so much. महाकालींसारखी अशी सोल तुम्ही आहात. म्हणजे इथं बघा तुम्हाला कार्ड्स कसे आले बघा, इथं सुप्रीम प्रोटेक्शन आहे, ग्रीन तारा मा आहेत आणि काली मा आहे. म्हणजे mahakali आणि ग्रीन तारा मा, म्हणजे ही श्रीराधांचं हे रूप आहे आणि हे mahakali आहेत. तर हे दोन्ही रूप तुमच्यामध्ये सामावलेली आहेत. एक शांतताही आहे, एक रौद्र रूप सुद्धा आहे तुमच्यामध्ये. म्हणजे तुम्ही दोन्ही बाजूनी सगळ्या परिस्थिती हँडल करू शकता, सांभाळू शकता. आधार काय म्हणलं, तुम्ही इतरांना देणारा आधार हा, मग तो परिस्थिती कशी समोर असू दे, पण तुम्ही स्वतःहून एक स्टँड घेता की आहे, हा मी आहे. मग इतरांना त्यांना काय वाटतं हे त्याची जास्त विचार करत नाही. तर मग तुम्ही तर कुठलंही रौद्र रूप घ्यायचं असेल किंवा शांततेनं प्रेमानं समजावून सांगायचं असेल तर या दोन्ही रूपामध्ये तुम्ही एकरूप होऊन ती परिस्थिती सांभाळता आणि ती परिस्थिती त्यातून तुम्ही मार्ग काढता, इतरांना बाहेर काढता. आणि हा सगळा उद्देश हा महादेवांपर्यंत पोहोचतोय. त्यामुळे इतर लोक तुम्हाला काय म्हणतात किंवा त्यांचं काय म्हणणं आहे इथपर्यंत ह्याचा विचार तुम्ही करायचा नाही. आणि त्याचं दुःख, त्याचा जो त्रास जो काही तुम्ही स्वतःला करून घेताय किंवा तुम्हाला झालेला आहे त्यातून तुम्हाला mahadev बाहेर काढतायत. आणि हा गेट त्यासाठीच आहे. कारण अशी लोक असतील, अशा काही सोल्स आहेत, अशी काही आजूबाजूची परिस्थिती आहे, त्या सगळ्यातून तुम्हाला इथं बाहेर काढलं जाते आणि तुम्हाला तुमच्या नवीन मार्गावर पुढे नेलं जाते. हा मार्ग तुमच्यासाठी खुला केला जातोय. तर देवी Baglamukhi, blessings of victory through speech. म्हणजे तुम्ही जर काही बोलण्याचं हे करत असाल, मग कोणताही असू दे, तुमच्या ऑनलाईन बिझनेस असू दे किंवा तुमच्या ऑफिशियल हे असू दे, कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही असाल, खूप मोठ्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असाल तर तिथं सुद्धा असू दे, तुम्हाला बोलताना जे काही अडथळे येतात किंवा तुमच्या थॉट चक्रावर नकारात्मक एनर्जी काय प्रभाव टाकत असतील, त्यामध्ये काही अडथळे येत असतील, तर तिथं सुद्धा तुम्हाला देवी बगलामुखी त्या तुम्हाला मार्गदर्शन करतायत, त्या तुम्हाला साथ देत आहेत आणि तुम्ही त्यामध्ये त्या नकारात्मक शक्तींना त्या संपवतायत. कारण तुमचं थॉट, तुमचा आवाज, तुमचं बोलणं, तुमचं मार्गदर्शन हे एक प्रेरणा देणारं असं आहे आणि ते कुणीही थांबवू शकत नाही. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं मार्गदर्शन दिलं जाते. आणि Nataraj, blessings of creative thinking. तुमच्यातली जी कला आहे, तुमच्यातलं जे कलेचं म्हणजे तुमच्यातली जी वेगवेगळ्या कला आहेत, मग तुम्ही नृत्य करत असाल आणि तुम्ही वेगवेगळ्या कला तुमच्यामध्ये आहेत, मग त्या कोणत्याही असू दे, त्या कलांना वाव द्या आणि तुम्ही त्या कलांमध्ये वाव देऊन तुम्हाला पुढे येण्यासाठी इथं तुम्हाला सांगितलं जाते. कारण mahadev तुम्हाला हेच सांगतात, नटराजांचं जे रूप आहे त्या रूपाचं सुद्धा तुम्हाला तिथं म्हणजे तुम्ही मला असं इथं असं वाटतंय की तुम्ही कोरिओग्राफर वगैरे असाल किंवा तुम्ही डान्स या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही इन्व्हॉल्ड असाल, तिथं तुम्हाला काही गोष्टींमध्ये त्रास होत असेल तर ही रिडिंग तुमच्यासाठी सुद्धा असेल की तुमच्या क्रिएटिव्हिटीवर तुम्ही लक्ष द्या, इतरत्र तुम्ही लक्ष न देता तुम्हाला तुमच्या क्रिएटिव्ह ज्या एनर्जी तुमच्यातली शक्ती आहे त्याच्यावर तुम्हाला लक्ष देऊन तुम्हाला पुढे जायचं आहे. इथं हा मेसेज तुम्हाला दिला जातोय, खूप छान असा मेसेज आहे. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. इथं सबस्क्रायबर्सची एनर्जी असते आपल्या व्हिडिओजना चॅनलला, तर नक्की सबस्क्राईब करा, कारण हा सबस्क्राईब मी तुम्हाला काय म्हणलं नीलकंठ बघा, आणि म्हणजे तुमच्या थॉट चक्रावर खूप म्हणजे काही गोष्टी तुम्ही बोलत नाही आहात. ही रिडिंग का आली, कोणी मानो न मानो, तुम्ही सर्वांचा आधार तुम्ही म्हणताय महादेवांनी जाणले, पण तुम्ही आतल्या आत काही गोष्टी अशा तुमच्या हृदयावर बर्डन आले, मला इथे दिसते की तुमच्या हृदयावर बर्डन येते आणि तुम्ही काय तर चांगलं करायला जाताय किंवा काय तर तुमचा उद्देश खूप छान असतो आणि कारण तुम्हाला काही गोष्टी पुढच्या कळत असतात की हे का घडतंय, तर ह्यामुळे तुम्ही ते चांगलं काहीतरी करायला जाता, पण त्यामुळे एका चांगलं करायला जाता 10 जण दुखवतात. अशा घटना सुद्धा तुमच्या आयुष्यात घडत असतील, पण हे दुखवले गेले तरी सुद्धा तुमच्या हातून काहीतरी चांगलं घडले याच्यासाठी mahadev तुम्हाला आशीर्वाद देतात. त्यामुळे तुम्ही इतरांकडे लक्ष देऊ नका, तुमच्या हातून जे चांगलं घडले त्यासाठी तुम्हाला ब्लेसिंग्स आहेत. आणि तुमच्यासाठी महाकालींचं कार्ड आहे, तर mahakali तुमच्यासाठी खूप मोठे स्पिरिच्युअल चेंजेस. मी काय म्हटलं, पुढचा हे तुम्हाला दिसते, तर ते दिसताना सुद्धा त्यात सुद्धा तुम्हाला चेंजेस आहेत, खूप स्पिरिच्युअल चेंजेस आणि खूप स्पिरिच्युअल असे मोठे धडा तुमच्यासाठी अनफोल्ड होतोय, तिथं सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन आहे. आणि नीलकंठ म्हणजे ब्लेसिंग्स ऑफ, म्हणजे तुमच्या थॉटवर तुम्हाला ब्लेसिंग्स दिले जात आहेत, आशीर्वाद दिला जातोय. कोणीतरी तुमच्या नकारात्मक एनर्जीने तुमच्या थॉटवर अटॅक केला होता, तुमच्या थॉटवर अटॅक केला होता की जेणेकरून तुम्ही तुमचं जे काम आहे ते करू नये, तुम्ही त्याच्यामध्ये आत यावं, तुम्ही लो एनर्जीमध्ये जावं, किंवा तुम्ही जर ह्या सगळ्यामध्ये पुढं आला तर ती जी एनर्जी आहे, पण कधीही जे चांगलं असतं त्याच्या पाठीशी साक्षात परमेश्वर असतो. कारण त्याला तुम्हाला माहिती आहे की तुम्ही चांगला उद्देश आहे तुमचा, तुमची इच्छा चांगली आहे, तुमचा उद्देश चांगला आहे, तुम्ही जे इतरांसाठी करता ते चांगल्या मनाने करता, त्यात खोटी भावना नाही आहे. पण त्यांनी जे केलं ते खोट्या भावनेनं केलं, मग ज्याच्या कर्माचा त्याचा त्यांना घडा भरतो आणि त्याच्या कर्माचे त्याला फळ मिळतात. तर ज्याचं जे आहे ते बघायला हे साक्षात परमेश्वर आहेत, तुमचे पूर्वज आहेत. आता जे आहे ते नवीन रस्ता, नवीन गेटवे तुमच्यासाठी ओपन होतोय. तर तुम्ही लो एनर्जीमध्ये राहायचं नाही, हाय एनर्जीमध्ये हा ह्याच्यामध्ये तुम्हाला पुढे जायचं आहे, त्या रस्त्यावर तुम्हाला पुढे जायचं आहे. एक स्वतःभोवती असं एक आवरा जो हे घालून ठेवलाय की नाही आहे, तर त्या सगळ्या त्याच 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 गोष्टीमध्ये अडकून पडलाय, तर ते सगळं बाजूला काढून mahadev तुमच्यासाठी नवीन दरवाजा उघडताय. आणि खूप छानच रिडिंग ही तुम्हाला रिडिंग कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे रिडिंग अपलोड केली की तुम्हाला कळेल. आणि नक्कीच मला कमेंट करून सांगा, कमेंट तुमच्या खूप छान असतात. ओके, पुन्हा भेटूया मग अशा छानशा रिडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. Bye bye.